विजय एक फिल्म डायरेक्टर होता. तो लहान लहान TV ॲडसुद्धा बनवायचा. त्याची बायको मोहिनी खूपच स्वाभिमानी होती. लहानपणापासूनच ती आश्रमात वाढलेली होती, त्यामुळे तिने तिच्या लहानपणापासूनच जगाचे बदलते रंग पाहिले होते. पण आता तिचं आयुष्य पहिल्यापेक्षा खूपच वेगळं होतं. विजय एक तापट स्वभावाचा व्यक्ती होता. त्याला त्याच्या कामात कोणी रोकटोक केलेलं आवडत नसे. त्याला कोणी अडवलं तर तो भांडण करायला सुद्धा पुढे मागे बघत नव्हता. पण घरात मोहिनीसोबत त्याचं वागणं खूपच प्रेमळ होतं. पण विजयच्या या भांडकुदळ स्वभावामुळे घरात खूप साऱ्या अडचणी येत होत्या. एक दिवस तो असाच एका प्रकरणात अडकल्यामुळे त्याला प्रोडक्शन कंपनीने दिलेल्या घरातून बाहेर हकलवून दिलं. काही महिन्यांपूर्वीच तो एका घरासाठी इकडे तिकडे फिरत होता आणि आज परत त्यांची तीच हालत झाली होती. मोहिनी अनाथ असल्यामुळे तिचं स्वतःचं कधी घरच नव्हतं. तिने लग्नाआधी तिचं पूर्ण आयुष्य अनाथाश्रमातच घालवलं होतं. त्यामुळे घराचे महत्त्व तिच्यासाठी इतरांपेक्षा खूप मोठं होतं. एक दिवस मोहिनी मैत्रिणीच्या घरात उदास बसली होती. जसं घर गेल्यामुळे तिचं आयुष्यच संपलं होतं. तेव्हा विजयचा फोन आला आणि विजयने सांगितलं की आपल्याला आजच घर खाली करायचं आहे. मोहिनी धावतच विजयकडे गेली, पण तिथे गेल्यावर तिला समजलं की तिच्यासाठी एक सरप्राईज होतं. विजयने मोहिनीच्या हातात नवीन फ्लॅटची चावी ठेवली. तिचे डोळे पाण्याने भरून आले होते. तिला विश्वासच बसत नव्हता आणि तिचा विश्वास बसावा म्हणून विजयने फ्लॅटची कागदपत्र तिला दाखवली आणि घराच्या सजावटीसाठी तिच्या हातात खूप सारे पैसेही ठेवले. मोहिनीला विश्वासच बसत नव्हता की विजयने इतक्या कमी वेळात हे सगळं मॅनेज केलं. तेव्हा विजयने तिला सांगितलं की मला एक नवीन प्रोड्युसर मिळाला आहे आणि आम्ही एक नवीन कंपनी सुरू केली आहे आणि उद्याच आम्ही गोव्याला शूटिंगसाठी जाणार आहे. आमच्या मूवीत फेमस हिरोईन अनुजा काम करत आहे. आता आम्ही मोठमोठे चित्रपटही बनवणार आहोत. मोहिनीने घराचं स्वप्न पाहिलं होतं, पण तिला माहीत नव्हतं की हे इतक्या लवकर पूर्ण होईल. सगळं काही एका स्वप्नासारखं वाटत होतं. विजय गोव्याला गेल्यानंतर मोहिनीने पूर्ण घराला सजवलं. घरात कामात मदतीसाठी एक मोलकरीणही ठेवली. तिची कामवाली तिच्या लहान मुलीला सोबतच घेऊन येत होती, कारण ती तिला एकटी घरी सोडू शकत नव्हती. तिचा नवरा दारुडा होता. तो तिला मारतही होता आणि मुलगी घरात एकटी राहिली तर तो तिलाही मारेल अशी त्या मोलकरणीला भीती वाटत होती. त्याने एक दुसरी बाई ठेवली होती. त्या मोलकरणीची व्यथा ऐकून मोहिनीला तिच्या नवऱ्याचा खूप राग आला होता. ती विचार करत होती की ही बाई कशी त्या माणसासोबत राहत असेल. तेव्हा ती मोलकरीण सांगते की आपण बायका काही करू शकत नाही. शेवटी 7 जन्मांची साथ आहे. नवऱ्याला सोडून जाणार तरी कुठे? त्या मोलकरणीचं म्हणणं होतं की तिचं मुलीचं भविष्य तिच्यासारखं होऊ देणार नाही. तिला तिच्या मुलीला इंग्रजी शाळेमध्ये शिकवून खूप मोठं बनवायचं होतं. म्हणून ती मोहिनीला सांगते की तुम्ही माझा पगार देऊ नका, तो पगार तुम्ही तुमच्या जवळच ठेवा.
माझ्या नवऱ्याला माहीत नाही की मी तुमच्या इथे कामाला येते. जर माझ्या नवऱ्याला समजलं की मी इथेही काम करत आहे तर तो अजून पैशांसाठी भांडण करेल आणि सगळे पैसे दारूत खर्च करेल. काही दिवसांनी विजय परत आला, पण आजकाल पहिल्यासारखं त्याचं घरात राहणं खूपच कमी झालं होतं. तो सांगत होता की कामाचा खूप ताण आहे. काम तर तो करत होता, पण काम करता करता तो कधी त्या सुपरस्टार अनुजाच्या प्रेमात पडला हे त्याचं त्याला कळालं नाही. आणि हे आजचं नाही तर खूप आधीपासून चालू होतं. विजयला नवीन घर अनुजानेच दिलं होतं. विजय रात्री उशिरापर्यंत अनुजासोबत असायचा आणि पहाट होताच तो परत मोहिनीकडे यायचा. पण विजयने मोहिनीला या गोष्टीची भनकसुद्धा लागू दिली नव्हती. पण हेही सत्य होतं की असं दुहेरी आयुष्य जास्त दिवस टिकत नाही. एक ना एक दिवस सत्य सगळ्यांच्या समोर येतच. आणि एक दिवस अनुजाने विजयला सांगितलं की आज तू जर तुझ्या बायकोला आपल्या नात्याबद्दल सांगितलं नाहीस तर ती स्वतः जाऊन मोहिनीला सगळं काही सांगेल. त्या दिवशी विजयने ठरवलं होतं की मोहिनीला सर्व काही सांगायचं, पण कसं सांगायचं हे त्याला समजत नव्हतं. या गोष्टीचा त्याच्या डोक्यावर इतका परिणाम झाला होता की तो कामातही दिसून येत होता. तो विनाकारण त्याच्या क्लायंटसोबत वाद घालायला लागला होता. विजय अनुजा आणि त्याच्या नात्याबद्दल मोहिनीला सांगू शकला नाही. मग अनुजा मोहिनीला फोन करते. मोहिनी फोन उचलते, पण तिचा आवाज ऐकून अनुजा काहीच बोलत नाही. ती शांतता मोहिनीच्या आयुष्यात एक वादळ घेऊन येणार होती. विजयने वैतागून मोहिनीला सर्व काही सांगून टाकलं. एका क्षणात विजयने मोहिनीचं सर्व सुख हिसकावून घेतलं. हळूहळू विजय मोहिनीपासून दूर होत जात होता. आता तर घरी येण्याचा आणि नवरा असल्याचा दिखावा करणंही बंद झालं होतं. मोहिनी तिच्या मैत्रिणीच्या घरी होती. तेव्हा त्या मैत्रिणीच्या नवऱ्याने मोहिनीला आधार दिला आणि सांगितलं की अशी नाती जास्त वेळ टिकत नाहीत. तू विजयला थोडा वेळ दे, तो स्वतःहून तुझ्याकडे परत येईल. पण जसजसं दिवस जात होते तसतसं गोष्टी अजूनच बिघडत चालल्या होत्या. विजयने आता घरी येणंही बंद केलं होतं. मोहिनी रात्रभर जागी राहायची. तिला रात्री दरवाजावर विजय आल्याचा भास व्हायचा. खूप दिवस विजय घरी आलाच नाही म्हणून मोहिनी त्याला त्याच्या ऑफिसमध्ये भेटायला गेली. तिने रडत त्याची माफी मागितली आणि त्याला विचारलं की माझं काय चुकलं ते तरी सांग. ती विजयला म्हणत होती की अजूनही वेळ गेलेली नाही, आपण परत नव्याने सुरुवात करू शकतो. पण विजयला आता मोहिनीकडे परत यायचं नव्हतं. तो अनुजावर खूप प्रेम करत होता. त्याने निर्णय घेतला होता की तो आता अनुजासोबतच राहील. निराश होऊन मोहिनीला तिथून परतावं लागलं. घरी गेल्यानंतर ती अनुजाला कॉल करते आणि तिच्याकडे भीक मागते की विजयला तिच्यापासून वेगळं करू नको. पण अनुजाने तिच्या बोलण्याचं काहीच उत्तर दिलं नाही.
विजयने लाथाडल्यानंतर मोहिनी आतून तुटून चालली होती. तिचा सगळा स्वाभिमान धुळीला मिळाला होता. आता त्या घरात राहणं तिच्यासाठी अवघड होत चाललं होतं. तिची ही अशी अवस्था बघून तिची मैत्रीण तिला एक दिवस एका पार्टीत घेऊन जाते, जेणेकरून थोडं बाहेर लोकांच्यात फिरल्यानंतर तिला बरं वाटेल. त्या पार्टीत मोहिनीची भेट सुभाष सोबत होते. सुभाष एक सिंगर होता. सध्या तो एक स्ट्रगलर होता. लहान मोठ्या पार्टीमध्ये तो गाणी गायचा. इथेही त्याला गाण्यासाठी बोलवलं होतं. त्याच्याशी बोलल्यानंतर मोहिनीचं मन थोडं हलकं झालं. थोड्याच वेळात त्या पार्टीमध्ये विजय आणि अनुजाही आले. त्या दोघांना सोबत पाहून मोहिनीचं मन परत उदास झालं. त्या दोघांना तिथे एकत्र बघून मोहिनीला तिथे थांबणंही अवघड झालं होतं. तिने त्या पार्टीमध्ये खूप दारू पिली, त्यामुळे घरी चालत जाणं पण तिला खूप मुश्किल झालं होतं. तेव्हा सुभाषने तिला घरापर्यंत सोडलं. अनुजानेही मोहिनीला पार्टीत बघितलं होतं, पण तिने तिच्याकडे दुर्लक्ष केलं होतं. पण जेव्हा ती घरी गेली तेव्हा तिला पॅनिक अटॅक येऊ लागले. घामाने तिचं अंग पूर्ण भिजलं होतं. विजयने कसं तरी करून तिला समजावलं. दुसऱ्या दिवशी सकाळी विजय रागातच मोहिनीकडे आला आणि तिच्यावर ओरडू लागला की कालच्या तुझ्या वागण्यामुळे अनुजाची तब्येत बिघडली आहे. पण यावेळी मोहिनी शांत राहिली नाही. तिने विजयला उलट उत्तर दिलं, तुला ओरडायचंच असेल तर अनुजाच्या घरी जाऊन ओरड, इथे येऊन माझ्यावर ओरडायची काही गरज नाही. तेव्हा विजयने मोहिनीला सांगितलं की ज्याला तू तुझं घर म्हणत आहेस ते अनुजानेच दिलं आहे. सगळं काही तिने दिलेल्या पैशानेच बनवलं आहे. हे घर, या घरातील सगळं सामान, सर्व काही तिचंच आहे. मोहिनीने विजयला सांगितलं की तुला अजून पैसे हवे असतील तर मी तुला देतो, पण तू मला आणि अनुजाला सुखाने जगू दे. हे ऐकून तिचं मन खूपच दुःखी झालं होतं. तिला पैसे आणि घराशी काही घेणं देणं नव्हतं. विना प्रेमाचं घर फक्त विटा आणि दगडांचं होतं. आणि तसंही तिने तिचं आयुष्य अनाथाप्रमाणे काढलं होतं. म्हणायला गेलं तर तेव्हाही कोणतं तिचं घर नव्हतं आणि आताही. तिने विजयचं घर सोडलं. तिने जाता जाता अनुजासाठी एक चिठ्ठी लिहिली. त्यात लिहिलं होतं की जर घर आणि पैसे देऊन तू विजयला विकत घेण्याचा प्रयत्न करत असशील तर ती हे मी कधीच होऊ देणार नाही. मोहिनी आता एका हॉस्टेलवर राहत होती, पण तेथील पैसे भागवण्यासाठी तिला काहीतरी काम करणं गरजेचं होतं. तिची रूममेट तिला काम देण्यासाठी एका व्यक्तीची भेट घालून देते, पण ती व्यक्ती मोहिनीसोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करते. मोहिनीला माहीत नव्हतं की तिची रूममेट एक कॉलगर्ल आहे. ती एका स्टुडिओमध्ये रिसेप्शनिस्टच्या जॉबसाठी गेली होती, पण त्यांना एक बॅचलर मुलगी रिसेप्शनिस्ट म्हणून हवी होती. ती परत जात होती तेव्हा तिला सुभाष भेटतो. तो त्या स्टुडिओमध्ये ऑडिशन्स देण्यासाठी आला होता, पण तिथेही सुभाषला रिजेक्ट करण्यात आलं होतं. त्या दिवशी दोघांनीही आपलं अपयश सेलिब्रेट केलं. आज जेव्हा विजय घरी पोहोचला तेव्हा त्याने बघितलं की अनुजा खूपच रागात होती. ती त्याच्यावर संशय घेत होती की तो जेव्हा कधी घरातून बाहेर असतो तेव्हा तो मोहिनीसोबत असतो. तिचं म्हणणं होतं की जोपर्यंत विजय मोहिनीला घटस्फोट देत नाही आणि तिच्याशी लग्न करत नाही तोपर्यंत तिचा त्याच्यावर विश्वास बसणार नाही.
सुभाष मोहिनीच्या हॉस्टेल बाहेर तिला भेटायला आला होता. सुभाष आज खूप खुश दिसत होता, कारण आज मोहिनीचा वाढदिवस होता आणि त्याने त्याच्या घरी मोहिनीसाठी एक पार्टी ठेवली होती. त्याच दिवशी विजयही मोहिनीला भेटायला हॉस्टेलमध्ये आला होता. विजयला पाहून तिला वाटलं की विजय तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आला आहे, पण विजयला तर तिचा वाढदिवस आठवतही नव्हता. तो घटस्फोटाचे पेपर घेऊन आला होता. आजची संध्याकाळ मोहिनीसाठी खूपच जड जाणार होती, पण सुभाषच्या घरी गेल्यानंतर तिला थोडं बरं वाटलं. सुभाष मोहिनीला पसंत करत होता. त्याला विजय आणि मोहिनीबद्दल सगळं काही माहीत होतं. आज त्याने मोहिनीला वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून एका मोठ्या हॉटेलमध्ये रिसेप्शनिस्टच्या जॉबचं ऑफर लेटर तिच्या हातात ठेवलं. ते हॉटेल सुभाषचं गाणं पसंत करणाऱ्या एका व्यक्तीचं होतं. सुभाषने त्यांच्याशी बोलून मोहिनीला तिथे जॉबसाठी विचारलं होतं. सुभाषने पूर्वी एक अल्बम रेकॉर्ड करून ठेवला होता. जेव्हा त्याचा तो अल्बम बाजारात आला तेव्हा त्याच्या अल्बमने खूप प्रसिद्धी मिळवली. सुभाषने त्याचं यश मोहिनीसोबत एका रेस्टॉरंटमध्ये सेलिब्रेट केलं आणि नंतर सुभाषने मोहिनीला त्याच्या प्रेमाची कबुली दिली, पण मोहिनीने त्याला नकार दिला. तिला आता कोणत्याही नात्यात अडकायचं नव्हतं. एक दिवस मोहिनीची कामवाली तिला भेटायला आली होती. ती तिला मुलीच्या ॲडमिशनसाठी तिच्याकडे मदत मागायला आली होती. तिच्या मुलीचं ज्या शाळेत ॲडमिशन करायचं होतं त्या शाळेत सर्वजण इंग्रजी बोलत होते, पण तिला इंग्रजी येत नव्हतं, म्हणून ती तिची मदत मागण्यासाठी आली होती. कामवालीच्या मुलीचं ॲडमिशन करण्यासाठी मोहिनी शाळेच्या प्रिन्सिपलकडे जाते. शाळेची फी सोबत डोनेशन सुद्धा जमा करायचं होतं. मोलकरणीने खूप कष्टाने पैसे जमा करून ठेवले होते, पण तेही कमी पडत होते. मग मोहिनी स्वतःजवळचे पैसे डोनेशनसाठी भरते आणि तिच्या मुलीचं ॲडमिशन करून देते. एक दिवस मोहिनीला भेटायला एक वयस्कर महिला आली होती. ती अनुजाची आई होती. तिच्यासोबत अनुजाचा डॉक्टरही होता. ते तिला हे सांगायला आले होते की अनुजाची मानसिक स्थिती ठीक नाही. डोक्यासंबंधी एक गंभीर आजार तिला होता आणि तिची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली होती. तिला मोहिनीच्या आयुष्यातून विजयला हिसकावून घेतल्याचा पश्चाताप होत होता. अनुजा खूपच अपमानित जीवन जगत होती. प्रत्येक वेळी तुझाच विचार करत असते. ती नेहमी दुःखी राहते. तिच्या आईचं म्हणणं होतं की मोहिनीने एकदा अनुजाला भेटावं आणि तिला माफ केलं असं सांगावं, तेव्हा तिला बरं वाटेल. त्यांना माहीत होतं की मोहिनीकडून ही अपेक्षा करणं चुकीचं आहे. अनुजा जर मेली तर त्यात मोहिनीचं चांगलंच होणार होतं. पण ती एक आई होती. ती तिच्या मुलीसाठी मोहिनीकडे आली होती. त्यांच्या सांगण्यावरून मोहिनी अनुजाला भेटायला आली होती. अनुजाची मानसिक परिस्थिती ठीक नव्हती. अनुजा मोहिनीला सांगत होती की मी जाणून बुजून कधीच तुझा वाईट करण्याचा प्रयत्न केला नाही. मी विजयवर प्रेम करत होते, तुझ्या नवऱ्यावर नाही. तेव्हा मोहिनी तिला सांगते की मी तुला कधीच दोषी ठरवलं नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा मोहिनी तिच्या कामावर गेली तेव्हा तिला एक फोन आला. तिला पोलीस ठाण्यात बोलावण्यात आलं होतं. तिला समजत नव्हतं की नेमकं काय झालं आहे.
तिथे गेल्यावर तिला समजलं की तिच्या मोलकरणीने तिच्या नवऱ्याला मारलं होतं. तिच्या नवऱ्याने मुलीच्या ॲडमिशनसाठी जमा केलेले पैसे दारूत खर्च केले होते, म्हणून तिने तिच्या नवऱ्याचा चाकू भोसकून खून केला होता. तिने तिच्या मुलीसाठी एक चांगलं भविष्य बघितलं होतं आणि स्वप्नाला उद्ध्वस्त झालेलं ती बघू शकत नव्हती. पण आता तिच्या मुलीची काळजी घेणारं कुणीच नव्हतं. मोहिनी ही कधी अनाथ होती, त्यामुळे त्या मुलीची अवस्था काय असेल हे तिला चांगलंच माहीत होतं. मोहिनीने त्या मुलीला दत्तक घेतलं आणि तिच्या देखरेखीसाठी सर्व जबाबदारी स्वतःवर घेतली. इकडे विजय आणि अनुजाच्या लग्नाची तारीख पक्की झाली होती. जेव्हा लग्नपत्रिका छापून आल्या तेव्हा अनुजाने त्या सगळ्या पत्रिका फाडून टाकल्या. ती विजयला सांगत होती की मोहिनी मला जेव्हा भेटायला आली होती तेव्हा माझ्या मनात विचार आला की जो माणूस 7 वर्ष सोबत राहून तिला एक चांगलं आयुष्य देऊ शकला नाही तो मला काय सुखात ठेवणार. आता या पश्चातापात मला जगायचं नाही. विजयसोबत तिचं पुढचं आयुष्य फक्त खोटं आणि फसवेगिरीचं जगणं आहे. ती या नवीन भीतीसोबत जगू शकत नाही की भविष्यात विजय तिलाही सोडून देईल. विजयकडे आता दुसरा पर्याय नव्हता. तो परत मोहिनीकडे गेला आणि त्याने मोहिनीला वचन दिलं की तो परत अनुजाकडे जाणार नाही. तेव्हा मोहिनीने त्याला एक प्रश्न विचारला की आज तुझ्या जागी जर मी असते आणि हे सगळं झाल्यानंतरही तुझ्याकडे परत आले असते तर काय तू माझा स्वीकार केला असतास? स्पष्ट होतं की मोहिनीच्या आयुष्यात विजयसाठी आता काही जागा शिल्लक राहिली नव्हती. तिला तिचं बाकीचं आयुष्य त्या मुलीसोबत घालवायचं होतं. आता तेच तिचं ध्येय होतं.